प्रसूतीसाठी महिलेला चक्क खाटावर झोपून नेण्याची वेळ hingoli जिल्ह्यातील चौंडी बहिरोबा येथील श्यामनगर वस्तीमधील नागरिकांवर आली आहे. सतत पडत असलेल्या पावसामुळे निकृष्ट दर्जाचे रस्ते खराब होऊन गावचा संपर्क तुटला होता. लोकप्रतिनिधींना वारंवार निवेदन देऊनही गावकऱ्यांचा प्रश्न सुटला नाही. याबाबत चौंडी बहिरोबा येथील नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे.
सर्व सरपंच वगैरे, शिक्षक, जिल्हा परिषद सर्व मान्यवर नागरिक आहेत माझ्यासोबत. विषय असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून जवळपास पंधरा ते वीस वर्ष झाले या पुलाचं काम आजी माजी ताजी सर्व मंत्री खासदार यांनी निवेदन दिलेले आहेत, तरी पण यांचं प्रस्थापित चालू आमदार असतील, खासदार असतील, या सर्वांचं याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. जिल्हा परिषद सर पण आहेत. आणि विषय असा आहे की हा येणारा जो पूल आहे तिथं पलीकड जिल्हा परिषद शाळा पण आहे. शाळा असल्यामुळं जिल्हा परिषद खरब खरबाची एक वस्ती आहे आमची, वार्ड क्रमांक तीन, त्या वस्तीत जवळपास एक आठशे ते नऊशे लोक आहेत. हे त्यांचा संपर्क जवळपास तीन दिवसापासून तुटलेला आहे. दवाखान्याचा विषय असेल, काही असेल, या समस्याला तोंड देत आहेत तिथलचे नागरिक.
हा जो ओढा वाहतो तो चोंडीतर्फे सिंधुसाना या गावातून वाहणारा ओढा म्हणजे नदीच आहे आणि या नदीच्या पूर्वेला एक गाव आणि पश्चिमेला एक गाव, अशा प्रकारे गावाच्या दोन भागाला जोडणारी ही नदी आहे. आणि नदीच्या पूर्वेलाच शाळा आहे, पश्चिमेला गाव आहे आणि पूर्वेला पण दो हजार लोकांची वस्ती आहे. त्यामुळे तिकडून येणारी नागरिकांची जी ये जा आणि इकडून जाणारी शाळेच्या विद्यार्थ्यांची ये जा यांना या नदीमुळे आतापर्यंत कोणताच प्रकारचा संबंध राहिलेला नाही. सांगायचं तात्पर्य हे की येथील आमदार, येथील खासदार आणि येथील स्थानिक नेते यांना वेळोवेळी पुलासंदर्भात आणि येणाऱ्या अडचणीसंदर्भात सूचना देऊन देखील आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा कामावर लक्ष देण्यात आलेलं नाही.
नदीच्या बाजूला पूर्वेला शाळा, दोन्ही बाजूला गाव आहे आणि सततच्या पावसामुळे दरवर्षीच या ठिकाणी नदीला पूर आला की विद्यार्थी शाळेमध्ये यायला अडचण होते. शाळा जोपर्यंत नदीला पूर आहे तोपर्यंत शाळा बंद ठेवावी लागते, नाविलाज आहे. तर अशी अवस्था आहे आमच्या या शाळेची.
जिल्हा
या गोष्टीकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन या पुलाचं काम त्वरित केलं तर बरं होईल.
जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी किती आहेत सर?
दोनशे तीन पट आहे, त्यातला जवळजवळ साठ टक्के पट या नदीच्या पश्चिमेच्या असलेल्या गावातला आहे आणि चाळीस टक्के पट हा पूर्वेकडील असलेल्या गावात गावामधला आहे.
परतीच्या पावसामुळे निकृष्ट दर्जाच्या रस्त्याची पोलखोल होताना दिसत आहे. नागरिकांनी रोष व्यक्त करत येत्या निवडणुकीत लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवून देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. वसमत येथून फिरदोस सिद्दीकी, चोवीस सात न्यूज.